आणि मग ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना भाषणं केली गेली, म्या गावोगाव विहिरी मंजूर केल्या, म्या गोठे मंजूर केले आणि म्या पानंद रस्ते बी केले. आणि मग आम्ही विचारलं, पानंद रस्त्याला किती टक्के घेतले? किती टक्के घेतले? विहिरीला किती घेतले? किती? आणि गोठ्याला? मग पानंद रस्ते, गोठे, विहिरी एक तरी फुकट झाली का या जिल्ह्यामध्ये? एक तरी फुकट पानंद रस्ता, विहिरी, गोठे झाले का? हा माझा प्रश्न आहे. जे ग्रामीण भागातून आलेले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी सांगावं, झालं का? मग अशा पद्धतीनं तुम्ही काम करणार असताना तुम्ही मत मागायला येता, तुमचं तरी मतदान इकडं आहे का? आहे का? कुठे आहे? मग हे पैठणचं पार्सल आपण पैठणला पाठवू 13 तारखेला. पैठणचं पार्सल आपल्याला पैठणला पाठवावं लागणार आहे. आता अनिल पटेल साहेबांनी काही विषय मांडले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 News. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.